गाडी हलवण्यासाठी ते पुढे गेले तर गाडीला स्पर्श केल्यास त्यांना तुरंत जागेवरती विजेचा झटका बसला आणि तिथंच त्यांचं हे झालं.
हे घडल्यानंतर लाईट त्यांनी सहा वाजता बंद केली. म्हणजे घडल्यानंतर सहा वाजता ही चुकी त्यांची.
तिघांनी एक साथ धक्का मारायला गेले ना, धक्का मारायला गेले तर त्यांना झटका बसला आणि मग त्यांचं म्हणजे करंट मला लागला माझ्या पाण्या थ्रू.
नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalks मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता आपण पुण्यातील पुलाचीवाडी परिसरामध्ये आहोत. खरं तर काल khdkvasla धरणामधून पन्नास ते पंचावन्न हजार क्युसेकने पाणी सोडण्यात आलं अशी माहिती मुरलीधर मोहोळ यांनी दिली. मात्र जलपुरवठा विभागाला विचारलं तर त्यांनी पस्तीस हजार क्युसेक असं सांगितलेलं आहे. खरं तर त्यांच्यातच ताळमेळ नाही. मात्र या पुलाचीवाडी परिसरामधील जो वीज वीज खंडित करण्यात आलेली होती ते देखील या परिसरातील तीन नागरिकांचा मृत्यू झाल्याच्या नंतर करण्यात आले असे येथील नागरिकांकडून सांगण्यात येते. मात्र वीज पुरवठा विभागाकडून आणि कालच अजित पवार यांनी सांगितलं की हा वीज पुरवठा जो आहे तो अगोदरच खंडित करण्यात आलेला होता. खरं तर शासनामध्ये काही ताळमेळ नाही. मात्र येथील आता आपण पुण्यातील पुलाचीवाडी परिसरामध्ये मध्ये आहोत आणि या ठिकाणी ज्या आकाश माने यांच्या घरी आपण आहोत त्यांचा काल दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. वीज वीज पुरवठा विजेच्या शॉक लागून त्यांचा काल मृत्यू झालेला आहे. त्यांच्या त्यांच्या त्यांना खरं तर आपण पाहिलं तर त्यांना त्यांना लहानपणीच त्यांचे आई वडील जे आहेत ते मृत पावलेले आहेत आणि त्यांचं चुलत्यांनी जे आहे ते त्यांचा त्यांना लहानपणापासून सांभाळलेलं आहे. त्यांच्या घरामध्ये आता आपण पाहिलं तर अजून देखील पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळते. आता त्यांच्या चुलत्यांसोबत आपण बोलणार आहोत. काका, काय सांगाल? खरं तर एक मुलगाच तुम्ही गमावलेला आहे, भावना तर तुमच्या दुखावलेल्याच आहेत, शासनाला काय सांगाल?
काय त्यांनी प- पहिले पोलीस यायचे, अं, सगळ्या लोकांना जागे करायचे, वरती व्हा, सामान भरा, ते सांगितलं नाही. पहिली गोष्ट डिपार्टमेंट बी आलं नाही आणि लाईट बंद करायचे. हे घडल्यानंतर लाईट त्यांनी सहा वाजता बंद केली. म्हणजे घडल्यानंतर सहा वाजता ही चुकी त्यांची. तीन चार वर्षाचा होता तेव्हापासून वरून पडला खाली तरी त्याला व्यवस्थित झाला, सांभाळा त्याला आणि दोघांना सांभाळत होतो आम्ही.
नक्कीच आकाश माने आणि त्याचा भाऊ दोघे जण आहेत. आता जे प्रत्यक्षदर्शी आहेत ज्यांनी ही घटना झाली, तीन जणांचा मृत्यू झाला विजेचा शॉक लागून, हे जे या प्रत्यक्षदर्शींनी पाहिलेलं आहे त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, काय सांगाल नेमकी कशी घटना घडली आणि वीज पुरवठ्याचा नेमका काय प्रश्न?
अं, प्रशासन रात्री अचानकपणे दोन अडीचच्या दरम्यान पाणी झपाट्याने वाढू लागलं. कुणालाही काही कल्पना नव्हती असं पाणी वाढती कशी काय आले. खाली काही नागरिक उठलेलं होतं, म्हणजे ते म्हणलं झपाट्याने पाणी वाढवले, त्यांनी काही लोकांना जागं केलं आणि त्यानंतर आपण गाडी वगैरे हलवण्याच्या हिशोबाने काही नागरिकांना मदत करण्यासाठी सगळेजण हे झाले होते. त्या मदत करता करता हे अभिषेक घाणेकर, आकाश माने आणि दुसरा एक व्यक्ती तिसरा मृत्यू पावलेला, असे चार आणि हे होते पाच सहा जण, असे टोटल चार जण पुढे गेले होते मदत करण्याचा. कमरे एवढं पाणी असताना पुढे ते मदतीला गाडी वगैरे हलवण्याच्या हे गेले. गाडी हलवण्यासाठी ते पुढे गेले तर गाडीला स्पर्श केल्यास त्यांना तुरंत जागेवरती विजेचा झटका बसला आणि तिथंच त्यांचं हे झालं. अं, आणि त्या टाइम मी त्यांचं हे झालं आणि त्यांना आम्ही त्यानंतर ना आम्ही हालचाल करून विजेचा प्रवाह खंडित करण्याचा प्रयत्न आम्ही केला. त्याच्यानंतर विजेचा प्रवाह खंडित केल्यानंतर ना आम्ही मयत तिथे झाले जे व्यक्ती त्यांना हे करून गाडीत हलवून सह्याद्रीला हॉस्पिटलला हलवण्यात आलं. आम्हाला प्रशासनाने काहीच काही कळवलं नव्हतं. आम्हाला जसं जसं प्रवाह आम्हाला वाढत गेला त्या हिशोबाने आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही हालचाल चालू केली. आम्हाला प्रशासनाने काही अलर्ट का दिला नव्हता, काहीच अलर्ट दिला नव्हता. आम्ही जसं जसं आमचे परीने आम्हाला हालचाल करता येईल ते आम्ही प्रयत्न केला करत होतो या सगळ्यामध्ये अलर्ट मध्ये.
मात्र अजित पवार यांनी काल सांगितलं की वीज पुरवठा अगोदरच खंडित केलेला होता, त्याच्याबद्दल काय माहिती?
वीज पुरवठा काही खंडित केला नव्हता. मी स्वतः जे काही घटना घडली मी स्वतः वैयक्तिक तिथं होतो आणि आमचे जोडीदार हा चौथा मेंबर त्यांच्या मदतीला वाचला. याची देवाच्या कृपाने, बाप्पाच्या कृपाने वारंवार हा आमच्या हिशोबाने हा वाचला, आज आमच्या राहिला. बाकी आमचे काही सहकारी आहेत ते आम्हाला सोडून गेले. हा चौथा साक्षीदार होता त्यांच्या सोबत. त्याला जसं त्यांनी गाडीला धरलं आणि त्यांना विजेचा झटका बसला आणि त्यांच्या बॉडीमधनं जो प्रवाह पाण्यामध्ये प्रवाह झाला आणि त्यांच्या मागोमाग पाण्यामधनं प्रवाहाचा झटका ओमकार उमने यांना लागला, तसं ते अलर्ट झाले आणि मागे फिरले.
अभिषेक घाणेकर होतो, म्हणला आता मित्र म्हणलं की तो मला म्हणला आपण गाडी फक्त मागं ढकलून देऊ. आम्ही गेलो त्या- त्याच्या मदत करायला. हे तिघं पुढे होते, त्यांच्या बॅक साईडला मी मागणं गेलो. मग नंतर मागणं गेलो नंतर त्यांनी तिघांनी एकसाथ धक्का मारायला गेले ना, धक्का मारायला गेले तर त्यांना झटका बसला आणि मग त्यांचं म्हणजे करंट मला लागला माझ्या पाण्या थ्रू मला लागला, म्हणून मी बॅक साईडला लगेच आलो. पण त्यांना वाचवून म्हणजे जाय वाचवायला पण नाही जायला जमलं मला. पण आम्हाला दुःख आहे, पण आता शेवटी पुढे नाही करता आलं.
प्रशासनाकडून काय मदत मिळावी, काय वाटतंय तुम्हाला?
प्रशासनाकडनं आम्हाला असं वाटतंय की प्रशासनाने जे आता आश्वासन दिले पाच लाख रुपयाची वगैरे मदत करणार वगैरे, पण पाच लाख रुपये घेऊन आम्ही जे कुटुंबाला जे काही नुकसान झाले ती काय भरून निघणार नाहीये पाच लाख रुपयामध्ये. आज आकाश माने यांचा परिवार घ्या, दोन व्यक्ती होते आणि ते ज्यांना तीन चार वर्ष होते जे असताना त्यांचे आई वडील निघून गेले या समाजात. त्यांच्या कर्त्यावर वयस्कर आता हे चुलते यांच्याकडनं काही होत नाहीये असे हेच होते. आता आकाश माने गेल्यानंतर राहिला ऋतिक माने, हा त्यांच्या घरातला व्यक्ती राहिला. तर प्रशासनाकडनं आम्हाला एकच म्हणजे मोठ्या मोठ्या प्रमाणात यांना दहा लाखाच्या वरती पर्यंत मदत करण्यात यावी आणि त्यांना नोकरी सहकारी च- नोकरी सरकारी नो- नोकरी लावण्यात यावी. करता करता पुरुष गेल्यामुळं आता त्यांच्या कुटुंबाला काही आधार नाही राहिलेला. त्यामुळे प्रशासनाने त्यांच्याकडं मोठ्या प्रमाणात अं, निधीचा हे करून मदत मिळावी हीच अपेक्षा आहे.
नक्कीच भावनिक आणि दुःखद अशी ही घटना आहे. मात्र पाच लाखामध्ये त्यांच्या यांच्या घराचं काही भागणार नाही, कारण करता करविता जो होता करता जो होता त्यांच्या घरातला आकाश माने यांनी यांचे दुर्दैवी निधन जे आहे ते झालेलं आहे. आता शासन शासन यापुढे काय पाऊल उचलणार आहे, यांना कशा पद्धतीने मदत मिळणार आहे हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks news, Pune.